सहा फूट.
6 फूट. 6 फूट आहे का? दार मोडती काय तू?
हो.
कस काय? पप्पा कुठं आहे तू? पप्पा नाहीत काय दाऱ्यावर?
पप्पा रानात गेल्यात.
कशाला?
दुसऱ्या रानात दारी मोडाय गेल्यात.
आणि तू ही रा तो मोडल्यात काय?
हो.
अला, लय भारी दार मोडले ग तू. होय, नाव काय आहे तुझं? इकडे बघ.
परी.
इकडे ये बर. कितवीला आहे शाळेत?
दुसरी.
दुसरीला आहे होय. कुठं आहे शाळेला?
गोखळी.
कोकळीला आहे होय. हो, तू दार मोडलं होय. अहो, लय भारी दार मोडतील का तू. पप्पा काय करते तर?
पप्पा रानात गेलेत.
अयो, शेतकरी आहे पप्पा तुझं. जबरदस्त आहे बरं का. तू दार मोडलंय बरं का हे हिनी. एक लेवल काचोळा फिचोळा लावून टाकाटक. मी येता येता बघितलं, एवढं भारी दारं मोडलंय, नाद भारी. तुम्ही बघा, एक लेवल पाणी फिनी. पण हिथं ही का गं नीट तुंबलं नाही? हो, हिथनं पाणी जातंय की सगळं. हो, इकडं बघ, आहे का? हा.
तिथं थोडस जातंय पाणी.
कसं काय जातंय?
तिथं माती थोडी राहिली लावायची.
होय. आणि तू कुठला आहे तू? औ लागा, तू हसतोयच लागा, लय लाजतो काय? आ, कुठला आहे रे तू?
इथला.
हे कोण आहे तुझी?
बहीण.
बहीण आहे होय. तू किती वेळा आहे?
पहिली.
पहिलीला आहे होय तू. लागा लय भारी. तू हिला काय मदत करायला आलाय का इथं? काय करायला आलाय?
डबा ही आणाय.
आ?
डबा ही आणाय.
कसा डबा आणायला?
जेवायला.
आणि आता तर 5 वाजले आणि तुम्ही आता कसा डबा आणून खाणार आहे?
घरनं आणून.
आता आला का काय लागा तुम्ही लाका? दार घर कुठे आहे तुमचं? तिकडे आहे होय. किती लांब आहे इथनं?
6 फूट.
6 फूट. 6 फूट आहे का? लयच लांब घर आहे राव तुमचं. किती लांब आहे घर तुमचं?
इथंच आहे आता.
जवळच आहे होय.
हो.
हा, हिला ही भारी बोलते बघा. इकडे 6 फुटच म्हणतो या. 6 फुटी. मग काय चाललंय बाकी? अभ्यास कसं काय चाललाय?
चांगला.
चांगला चाललाय का? हा, काय शिकवतात शाळेत?
आ जो शब्द.
आ शिकवत?
काय?
आई उ नाही तोय. कुठली शाळा आहे असली तुमची?
ओके.
होय, लय भारी उशीन लागा दार लय भारी मोडलंय बरं का, पण हे एक नंबर दार मोडलंय. नाव काय तुझं?
परी.
परी वय. मस्त मस्त. तू जा दार मोरत जाऊ. जाऊ का मग मी आता? जाऊ का ग?
हो.
चालतंय चालतंय. घरी चालला काय ग आता?
हो.
कुठे आहे घर तुमचं?
तिथं आहे.
इकडं वर कुठं काय चाललाय? दार मोडायचंय का?
हा.
होय. तू कसं काय चाललाय रे?
ही द्यायला.
ते संग होय.
हा.
लावा लय भारी लावा तुमचं नियोजन. शाळेत जाता का, अभ्यास करता का आपलं असं हिंडताय रानातच?
अभ्यास करतो, आल्यावर थोडं थोडं दाणे मुरतो मुरतो आणि अभ्यासाला जातो. आणि शाळेत.
होय. शाळेत जातो होय तू पण? तुझ्या बघून वाटत नाही ला तू शाळेत जातो. हा, हस हस अजून, हा हस. <laughs> चालतंय, जाऊ का मग मी आता?
जावा.
चालतंय, बाय बाय.